निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, शक्य तेवढे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिण्याचा प्रयत्न करा. याने आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये राहते. नंबर 2, चपातीपेक्षा ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. तसेच ज्वारीची भाकरी खाल्ल्यामुळे अकाली वृद्धत्व म्हणजेच अकाली म्हातारपण येत नाही. नंबर 3, हातपाय दुखत असतील किंवा टाचदुखी, संधिवात असेल तर 1 चमचा मोहरीच्या तेलामध्ये 2 कापूर टाकून थोडेसे गरम करून घ्या आणि ते कोमट झाल्यावर पायांना जिथे दुखत आहे तिथे लावा. गुडघ्यावर सूज आली असेल तिथे हलक्या हाताने मसाज करून कोमट पाण्यामध्ये मीठ, लिंबू टाकून त्यामध्ये 15 मिनिटे पाय ठेवून बसावे. हा उपाय नियमित 15 दिवस केल्याने संधिवात, गुडघेदुखी, पायदुखी, टाचदुखी पूर्णपणे कमी होते. नंबर 4, दररोज मनुके भिजून त्याचे पाणी पिल्याने चेहऱ्यावरील मुरूम नाहीसे होतात आणि रक्त शुद्ध होते. नंबर 5, पोट साफ होत नसेल तर पोटात गॅस होतो, जडपणा वाटतो, त्यासाठी रोज ज्वारीची भाकरी खावी. यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. नंबर 6, कोणतेही कडधान्य बनवताना रात्री किंवा सकाळी भिजत घाला आणि मग बनवा. त्यामुळे कुकरमध्ये लगेच शिजले जातात आणि याने गॅसची आणि वेळेची बचत होते. नंबर 7, नियमित तिळाचे तेल केसांना लावल्याने केस मजबूत होतात, तसेच केस गळणे देखील थांबते. नंबर 8, चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत असतील तर तांदळाच्या पिठात लिंबाचा रस, कोरफड, दूध एकत्र करून हा फेस पॅक लावा. याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. नंबर 9, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर 10, मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत, यामुळे काटा निघून जातो. नंबर 11, किडनी स्टोन टाळण्यासाठी टरबूज खावे. नंबर 12, प्रवासात जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ थांबते. नंबर 13, कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर मिठाचे सेवन टाळावे. आहारात सैंधव मिठाचाच वापर करावा. नंबर 14, दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी स्मॅश करून दातांवर मसाज करावा, त्याने दात पांढरे होतात. नंबर 15, मधुमेह असेल तर ब्रोकोली खावी, यामुळे साखरेची पातळी वाढत नाही. नंबर 16, चेहऱ्यावरील निस्तेजपणा किंवा चेहरा काळवंडलेला असेल तर तांदळाच्या पिठामध्ये पुदिन्याचा अर्क किंवा गुलाबजल ही पेस्ट चेहऱ्यावरती लावावी आणि 10 मिनिटांनी चेहरा धुवावा. यामुळे चेहरा चमकदार आणि टवटवीत बनतो. नंबर 17, डोकेदुखी होत असेल तर दुधात मिठाचा खडा व लवंग मिसळून लेप तयार करावा आणि हा लेप डोक्यावरती लावल्याने डोकेदुखी थांबते. नंबर 18, डोळ्यांना जळजळ होत असेल तर पाण्यात लवंगा उकळून ते पाणी डोळ्यांना लावल्यास जळजळ कमी होते आणि डोळ्यांना आराम मिळतो. नंबर 19. आवळ्याचे सेवन आहारात नेहमी करावा, कारण तो वात व पित्त कफ याचा त्रास होत नाही, आरोग्य संतुलित ठेवतो. नंबर 20. दुधात साखर टाकून पित असाल तर कारखान्याची साखर तयार करताना त्यात अनेक रसायने मिसळले जातात. त्याऐवजी खडीसाखर किंवा गुळाचा वापर करावा. त्याऐवजी दुधात हळद टाकून पिल्यामुळे तुमचे हाडे कमकुवत होत नाहीत. नंबर 21. दात किंवा हिरड्या दुखत असतील तर हिरड्यांना सूज असल्यास पेरूची पाने चावावी. नंबर 22. मधुमेह असणाऱ्यांनी 2 टोमॅटो नाश्त्याबरोबर खावीत. नंबर 23. चपाती बनवताना तव्याला चिटकत असेल तर तव्यावर चिमूटभर मीठ टाकून गरम करावे. यामुळे चपाती तव्याला चिकटणार नाही. नंबर 24. चेहऱ्याला आठवड्यातून 2 वेळा बटाट्याचा रस आणि टोमॅटोचा रस आणि पपई यांनी मसाज करावा. यामुळे चेहरा उजळतो. नंबर 25. आळूची भाजी खाल्ल्याने पोटातील कृमी बाहेर पडतात. या रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.